कोकणकडा सर करणं हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण होता, असं गिर्यारोहक खुशी कांबोज यांनी नमूद केलं. महावीर महाविद्यालयात झालेल्या कार्यक्रमात खुशीनं गिर्यारोहणातील चित्तथरारक अनुभव सांगितले. महावीर महाविद्यालयातील I C C, N C C आणि एन एस एस विभागाच्या वतीनं गिर्यारोहक खुशी कांबोज यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सुषमा रोटे होत्या. दिगंबर जैन युवा परिषदेच्या स्नेहलता कापसे, प्रभारी प्राचार्या उषा पाटील यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. खुशी कांबोज यांनी आपल्या यशाचं श्रेय आई आणि वडिलांना दिलं. आई वडील पहाडासारखे पाठीशी उभे राहिले, त्यामुळंच गिर्यारोहक म्हणून मला ओळख मिळाली. कोकणकडा सर करणं हा माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण होता, असं सांगत खुशीनं गिर्यारोहणातील चित्तथरारक अनुभव आणि रोमांचकारी क्षण सांगितले. तसंच विद्यार्थिनींनी विचारलेल्या प्रश्नांची तिनं उत्तरं दिली. यावेळी खुशी कांबोज आणि तिच्या पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला advocate Abhijit Kapse, captain Sujata Patil, captain Vinod Wangdare, Shweta Parulekar, doctor Sandhya Jadhav, Ashutosh Kapse यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.